दोन हजार बाराला प्रकाश आमटेंचे प्रकाशवाटा हे पुस्तक वाचले आणि त्यांचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. डोके सुन्न झाले. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून मैत्र मांदियाळीची सुरुवात झाली.
दोनशे रुपये प्रतिमहा महिना देणारे सदस्य, वाढदिवस नि निमित्त पालकत्व घेऊन आम्हाला पंधराशे रुपये, अकराशे रुपये, एकवीसशे रुपये अशी मदत करणारे पा लोक मदतदाते आणि डोनेशन बॉक्स विविध दुकानात बसवलेले, याद्वारे ही मदत गोळा झाली. पूर्ण महाराष्ट्रातून तसेच परदेशातूनही आम्हाला वेळोवेळी मदत होत गेली. याचा आम्ही दरमहाचा हिशोब हा सोशल मीडियावर देत गेलो व त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावर वाढत गेला आणि याद्वारे हे स आमचं हे काम गेल्या नऊ ते दहा वर्षापासून सातत्याने सुरू आहे.
संस्थेने वेगवेगळ्या भागातील लोकांना जोडले, प्रत्येकाला मासिक दोनशे रुपये वर्गणी देण्याचे आवाहन केले आणि पहिल्यांदाच अठ्ठ्याहत्तर लोकांनी प्रतिसाद दिला. ही संख्या पुढे वाढतच गेली. jalna, बीड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असलेल्या अनाथाश्रम आणि सामाजिक संस्थांना जी लागेल ती मदत करण्यास त्यांनी सुरुवात केली. मैत्र मांदियाळीने फासेपारधी समाजाच्या मतीन भोसले यांच्या प्रश्नचिन्ह शाळेला भेट दिली. तेथील अवस्था पाहिली आणि सर्वांनाच गलबलून आले.
त्या दिवशीचा जो प्रसंग होता तो इतका इतका म्हणजे कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. ते ज्या हॉलमध्ये मुलं मुली बसले होते तिथं गेलो आम्ही. गेलो की ते मुलं मुली उभा राहिले, सगळेजण उभा राहिले आणि मग आम्ही मी असं मधून राहून मारू लागलो त्याला. तर पाहिलं की सातवी आठवीच्या मुली, सहावी सातवीच्या मुली, न आठवी नववीच्या मुली, त्यांच्या अंगावर धड कपडेही नव्हते. सगळ्या आतून कुबट वास येत होता त्या गोडाऊनचा पण. मग त्यांच्या केसाकडे वगैरे पाहून लक्षात येत होतं की यांनी कित्येक दिवसामध्ये आंघोळ पण नसेल केली किंवा यांच्या डोक्याला लावायला तेल पण नसेल आणि फार फार विचित्र अवस्था होती सगळी. ते सगळं पाहिलं की आम्ही एकदम सुन्न झालो. मग तिथं ठरवलं की आपण जोपर्यंत आहोत किंवा हे कार्य चालू आहे किंवा हे कार्य जरी बंद पडलं तरी आपण सगळे चांगल्या घरातले आहोत, त्या मुलांना कधी उपाशी झोपू द्यायचं नाही. आणि त्यानंतर आम्ही आव्हान केलं, काही जुने कपडे मागितले चांगले स्वच्छ इस्त्री करून लहान मुलांचे, आणि किराणा सामान गोळा केलं, आव्हान केलं, लोकांनी किराणा सामान दिलं, पैसे दिले. आणि मग ते ज्या मुली होतात त्या मुलींना आम्ही असं एक दप्तर, त्याच्यामध्ये मग टिकल्याचे पाकीट, कंगवा, असं जे काही स आपण घ घरच्या मुलींना लागतं, नेल पॉलिशची बाटली, तुमचं कुंकवाच्या टिकलीच्या टिकलीचं पाकीट, असं सगळं आम्ही ते एक किट तयार केलं. मुलांसाठी वेगळं किट केलं आणि पंधरा दिवसानंतर आम्ही जवळपास एक पूर्ण ट्रक भरून सामान तिथे पाठवलं.
मंगरूळ चव्हाळा येथे या मुलांसाठी शाळा आणि राहण्याची जागा मैत्र मांदियाळीने बांधून दिली, तेही समाजातील दात्यांना एकत्र आणून. मैत्र मांदियाळीचे इतर सदस्य यावेळी म्हणाले.
साधारण एक दहा वर्षापूर्वी मैत्र मांदियाळीची संकल्पना आमच्या सगळ्या मित्रमंडळींच्या डोक्यात हेमलकशाहून परतत असताना आली. आम्ही हेमलकसा इथे भेट द्यायला गेलेलो असताना आपणही काही सामाजिक उपक्रम आपल्या शहरामध्ये करू शकतो का या विचारातून या संस्थेचा जन्म झाला.
ते लोक जे म्हणतात बाबा की सरकारी नोकरी करत असताना आपण सामाजिक कार्य करू शकत नाही किंवा वेळ नसतो, तर आपली इच्छा जर असली तर आपण सर्व काही करू शकतो. तर आपण आम्ही या माध्यमातून मुख्यत्वे शैक्षणिक पालकत्व, त्यानंतर वृक्षारोपण म्हणजे निसर्गाशी जोडण्याचं एक काम आणि समाजातील जे उपेक्षित घटक आहे, जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत आणि जे अनाथ आणि निराधार आहे, तर त्यांच्यासाठी शैक्षणिक कार्य, तर ही त्यांना योग्य ती मदत मिळवून देणं हे आम्ही या संस्थेमार्फत हे कार्य करत असतो.
मी मागील पाच वर्षापूर्वी या संस्थेशी जोडल्या गेलो. या संस्थेचं कार्य बघून मला फार आनंद वाटला. त्या संस्थेचं आपणही काही योगदान द्यावं या उद्देशानं मी डोनेशन बॉक्सचं काम हाती घेतलं. वेगवेगळ्या ठिकाणी जो डोनेशन बॉक्स उघ बसवणं, ते उघडणं व त्यातील जमा खर्चाचा ताळेबंद ठेवणं. त्याचबरोबर मैत्र मांदियाळीचा एक दुसरा प्रोजेक्ट म्हणून नर्सरी चालू आहे. त्या नर्सरीच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जिथे सामाजिक का समाजसेवेच्या माध्यमातून वृक्षारोपण होत असेल त्यांना कमी दरामध्ये झाडं उपलब्ध करून देणं.
मैत्री मांदियाळी या संस्थेसोबत जवळजवळ दहा वर्षापासून जोडल्या गेलेलो आहे. आम्ही प्र मतीन भोसले यांना पाच खोलीचं बांधकाम करून दिलं. त्यासाठी लागणारा पूर्ण खर्च हा मैत्री मांदियाळीने उचललेला असून त्यासाठी आम्हाला जाण्यायेण्यासाठीच काय जो खर्च लागला तो आम्ही वैयक्तिक स्वतः खर्च करून पूर्ण केलेला आहे व आम्ही जवळजवळ आठ ते नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये पाच वर्ग खोल्याचे बांधकाम पूर्ण केले आहे.
एक साधारणतः दहा वर्षापूर्वी आमचे संस्थापक अध्यक्ष अजय किंगरे यांनी एक संकल्पना मांडली की आपल्याला असं सुरू करायचं आहे. तर आम्ही जे वर्गमित्र आहोत एक सात आठ जण, आणि त्याची सुरुवात अशी झाली की अगदी ते रोपटं म्हणजे अगदी दोनशे रुपये मासिक प्रमाणात देण्याचं ठरलं. त्यानंतर त्या रोपट्याचं आता फार मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि वेळच्या वेळी सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी त्याचा हिशोब देणे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता आली आणि लोकांचा विश्वास बसला. यामध्ये निराधार वंचितांना मदत, शालेय किट वाटप, शैक्षणिक पालकत्व, वृक्षारोपण करणे, प्रत्येकाच्या वाढदिवसाला झाडे लावणे, असे विविध उपक्रम याच्यामध्ये समाविष्ट असतात.
मैत्र मांदियाळी होतकरू मुलांनाही शिक्षणात मोठी मदत करतात. अनेक मुलं आज संस्थेमुळे उच्च पदावर कार्यरत आहेत.
मैत्री मांदियाळीनं आर्थिक हातभार लावल्यामुळेच मी माझ्या यशाला गवसणी घालू शकलो. मी सध्या मंत्रालयामध्ये गृह विभागामध्ये असिस्टंट डेस्क ऑफिसर म्हणून कामाला आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या कालावधीदरम्यान मैत्री मांदियाळीने मला आर्थिक हातभार लावला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
आम्ही नर्सिंगचे स्टुडंट आहोत. आम्हाला फर्स्ट इयरपासून ते फायनल इयरपर्यंत लागणारा सर्व खर्च हा मैत्र मंडळानेच उचललेला आहे. त्याबद्दल मैत्र मंडळाचे खूप खूप धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्रातून तसेच परदेशातूनही आम्हाला वेळोवेळी मदत होत गेली. याचा आम्ही दरमहाचा हिशोब हा सोशल मीडियावर देत गेलो व त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावर वाढत गेला आणि याद्वारे हे आमचं हे काम गेल्या नऊ ते दहा वर्षापासून सातत्याने सुरू आहे. समाजासाठी, समाजाने, समाजाच्या मदतीने सुरू केलेले हे कार्य म्हणजे मैत्र मांदियाळी प्रतिष्ठान jalna.
समाजातील वंचित आणि उपेक्षित घटकांसाठी काहीतरी करण्यासाठी मैत्र मांदियाळीची सतत धडपड सुरू असते. प्रकाश वाटांपासून सुरू झालेल्या मैत्र मांदियाळीने आज हजारो लोकांच्या आयुष्यातला अंधकार दूर केलाय. प्राची पाटील, छत्रपती संभाजीनगर.